अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्याच्या कारणावरून जन्मदात्या आईनेच आपल्या दोन मुलांचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना अलिबाग तालुक्यातील किहीम येथे घडली. या प्रकरणी मांडवा सागरी पोलिसांनी गुन्हा दाखल करून संशयित महिलेला सोमवारी सायंकाळी ताब्यात घेतले. या खळबळजनक घटनेमुळे संपूर्ण रायगड जिल्हा हादरून गेला. अवघ्या 5 वर्षाची आराध्या आणि 3 वर्षांचा सार्थक यांची जन्मदाती आईच त्यांची कर्दनकाळ ठरेल याची कल्पनाही त्या चिमुकल्यांनी कधी केली नसेल. या दोन कोवळ्या मुलांच्या मृत्यूमुळे संशय निर्माण झाल्याने त्यांचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या मुलांच्या पार्थिवावर यवतमाळमध्ये अंतिम विधी करण्यात येतील. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी, मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी यशस्वी तपास केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपीचे गावाकडील तरुणासोबत प्रेमसंबंध होते. तिला त्याच्यासोबत संसार थाटायचा होता. मात्र ही दोन्ही मुले अडथळा ठरत होती. प्रियकराला मुले नको होती. अशातच मुलगी आराध्या आई सतत फोनवर बोलत असल्याचे सांगायची. अखेर जन्मदात्या आईनेच आपल्या दोन मुलांचा गळा आवळून खून केला असा गुन्हा पोलीस ठाण्यात दाखल आहे. टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.